DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी शहरातील तळवडे येथील कारखान्यात झालेल्या आग दुर्घटनेत जखमी रुग्ण प्रियंका यादव वय 32 वर्ष यांची रात्री 1:45 वाजता तर अपेक्षा तोरणे वय 18 वर्ष यांचे सकाळी 6:30 वाजता ससून रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान आज गुरुवारी दिनांक 14 रोजी निधन झाले. तळवडे आग दुर्घटनेतील आतापर्यंतच्या मृतांची संख्या 11 इतकी झाली आहे.
तळवडे येथील एका कारखान्यामध्ये दिनांक 8 डिसेंबरला घडलेल्या आग दुर्घटनेत 6 जणांचा घटनास्थळी मृत्यू झाला होता, तर 10 जण जखमी झाले होते. जखमींना पुढील उपचारांसाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. त्यातील प्रतीक्षा तोरणे वय 16 वर्ष आणि कविता राठोड वय 45 वर्ष यांचं शनिवारी दिनांक 9 डिसेंबर 2023 रोजी, शिल्पा राठोड वय 31 वर्षे यांचं रविवारी 10 डिसेंबर 2023 रोजी ससून रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. या घटनेतील जखमी रुग्ण उषा पाडवी, सुमन गोंधळे, कोमल चौरे, रेणुका ताथोड आणि शरद सुतार यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महापालिकेचा मदत कक्ष. उपचारासाठी दाखल झालेल्या तळवडे आग दुर्घटनेतील जखमी रुग्णांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना आवश्यक मदतीसाठी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं ससून रुग्णालयामध्ये मदत कक्ष सुरू करण्यात आला आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि 2 मदतनीस यांची 24/7 नेमणूक करण्यात आली आहे. या रुग्णांच्या प्रकृतीविषयी आयुक्त शेखर सिंह विशेष लक्ष ठेवून आहेत. तसेच ते वेळोवेळी या रुग्णांच्या प्रकृतीबद्दल माहिती देत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.